त्या मुंबई महानगरपालिकेचा सुद्धा समावेश आहे. कारण मुंबईमध्ये यावेळेला टप्प्याटप्प्यानं मतमोजणी होते, त्यामुळे अजूनही जवळपास 80 ते 86 जागांवरची मतमोजणी शिल्लक असल्याची माहिती मिळते. त्यामुळे मुंबईची जी टॅली आहे ती बदलणार का, भाजप आपली सत्ता कायम राखणार का, जी आघाडी घेतलेली आहे भाजपनं आणि त्यांच्या मित्रपक्षांनी ती तशीच टिकेल का, याची चर्चा रंगलेली असताना मुंबईतनं आणखी एक मोठी बातमी. मुंबईत वंचित आणि काँग्रेसच्या युतीचा ठाकरे बंधूंना फटका बसलाय. तो कसा, तर अनेक प्रभागांमध्ये काँग्रेस आणि वंचितमुळे ठाकरेंचा पराभव झाल्याचं चित्र दिसतंय. शिवसेना ठाकरे आणि काँग्रेसच्या मतविभाजनाचा महायुतीला थेट फायदा झालाय. उदाहरण घ्यायचं झालं तर प्रभाग क्रमांक 1 चं घेऊयात. शिवसेनेच्या विजयी उमेदवाराला 7544 मतं पडलेली आहेत, तर याच प्रभाग क्रमांक 1 मध्ये काँग्रेसला 5070 तर ठाकरेंच्या परमारांना उमेदवारांना 3414 मतं पडलेली आहेत. या सगळ्या प्रभागांमध्ये हे गणित कसं बिघडलं ठाकरेंसाठी याबद्दलची अधिक माहिती आपण सचिन गाड आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, काँग्रेस आणि वंचितची युती होणं याचा फटका ठाकरेंना कसा बसला आणि कुठे कुठे बसला?
नक्कीच ज्ञानदा, पहिल्यापासून अशी शक्यता व्यक्त केली जात होती की महाविकास आघाडीत निवडणूक न लढणं आणि त्यातही काँग्रेसने निवडणूक वेगळी लढणं याचा थेट फटका हा ठाकरेंना बसू शकतो. आणि आता हे आकडेवारीतून देखील स्पष्ट झालेलं आहे. जवळपास 8 ते 10 जागा या अशा आहेत ज्याचा थेट फटका हा ठाकरेंना बसलेला आहे. त्यांच्या जागा या गेलेल्या आहेत. तर काँग्रेसला देखील ठाकरेंचा फटका बसलेला आहे, त्यांना देखील आपल्या जागा या गमवाव्या लागलेल्या आहेत. जो ठाकरेंचा किंवा काँग्रेसचा जो दुसऱ्या क्रमांकाचा उमेदवार आहे त्याचे आणि विजयी उमेदवाराच्या मतांचं अंतर हे तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवाराच्या मतांच्या अंतरापेक्षा कमी आहे आणि त्याचा फटका आपण बघतोय की थेट ठाकरेंना आणि तसंच काँग्रेसला देखील बसलेला आहे. आतापर्यंत मुंबईतील सगळ्याच जागांचे निकाल हे हाती आलेले नाहीत, अद्यापही अनेक जागा बाकी आहेत, त्यामुळे हा आकडा हा 15 ते 20 पर्यंत देखील जाऊ शकतो.
हो,
ज्ञानदा.
सचिन, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. अपडेट जाणून घेत राहू. यानंतर थेट पुण्यामध्ये जाऊयात. पुण्यामध्ये भाजपनं कमाल केलेली आहे. पुण्यामध्ये ajit pawar विरुद्ध मुरलीधर मोहोळ असा जो सामना सुरू होता त्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांनी भाजपसाठी मोठा विजय खेचून आणलेला आहे आणि भाजपचं विजयाचं सेलिब्रेशन सध्या पुण्यामध्ये सुरू झालेलं आहे. या निवडणुकीचे, पुण्याच्या निवडणुकीचे पैलवान ठरलेले आहेत मुरलीधर मोहोळ. 91 जागांवरती भाजपनं आघाडी घेतलेली आहे आणि एक हाती सत्ता पुण्यामध्ये भाजपची आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे गुलाल उधळत, वाजत गाजत, फटाके फोडत भाजपकडनं आता जल्लोष केला जातो आणि या विजयाचे शिल्पकार म्हणून अर्थातच मुरलीधर मोहोळ यांना श्रेय दिलं जात आहे.
पुण्याची निवडणूक आरोप प्रत्यारोपांमुळे चांगलीच गाजलेली होती. हे आरोप प्रत्यारोप इतक्या टोकाला गेले की थेट सिंचन घोटाळ्याचा विषय अजित पवारांनी या निवडणुकीमध्ये आणला. त्यांनी हाही मुद्दा उपस्थित केला की ज्यांनी माझ्यावरती घोटाळ्याचे आरोप केलेले होते त्यांच्यासोबत मी सत्तेत बसलेलो आहे. या वाक्यानंतर राज्याच्या राजकारणातच प्रचंड मोठी खळबळ माजली. त्यानंतर अजितदादांनी आणखी एक मोठा दावा केला, तो म्हणजे भाजपवरतीच त्यांनी जुन्या सिंचन घोटाळ्याचा अंगुली निर्देश केला होता. या सगळ्या वातावरणात, या सगळ्या आव्हानाला पेलत भाजपनं पुण्यामध्ये विजय खेचून आणलेला आहे. मुरलीधर मोहोळांना एक प्रकारे दुहेरी आव्हान होतं. अजित पवारांचं आव्हान होतं आणि त्याचबरोबर रवींद्र धंगेकरांचे आव्हान होतं, कारण काही दिवसांपूर्वी जे जैन बोर्डिंगचं प्रकरण झालेलं होतं त्या प्रकरणामध्ये रवींद्र धंगेकरांनीच मुरली मोहोळांवरती आरोपांची राळ उडवून दिलेली होती. आणि त्यानंतर महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका पार पडल्या त्यामध्ये धंगेकरांना पराभवाचा सामना वैयक्तिक लेवलला करावा लागलेला आहे, तर अजितदादांना तो पक्ष पातळीवरती करावा लागलेला आहे. भाजपचा मोठा विजय आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळतोय आणि या विजयाचा चेहरा, विजयाचे शिल्पकार म्हणून मुरली मोहोळांकडे पाहिलं जात आहे. दरम्यान राज्यातल्या 29 महानगरपालिकांचा निकाल जवळपास हाती आलाय आणि बहुतांश ठिकाणी ठाकरे बंधू आणि मविआ यांना धक्का देत भाजप आघाडीवरती आहे. 29 महानगरपालिकांपैकी जवळपास 17 महानगरपालिका अशा आहेत की जिथे भाजपची सत्ता स्थापन होण्याचा अंदाज व्यक्त होतोय. आतापर्यंत भाजप 1360 जागांवरती राज्यभरात आघाडीवरती आहे, तर शिंदेची शिवसेना 351, राष्ट्रवादी काँग्रेस 156 जागे आघाडीवर आहे. तर काही ठिकाणी ही मंडळी विजयी सुद्धा झाली आहेत. सगळ्यांचं लक्ष लागलेल्या मुंबई महानगरपालिकेत सुद्धा ठाकरेंचं आव्हान मोडीत काढत मुंबई महानगरपालिकेत महायुतीनं बाजी मारली आहे. सिंगल लार्जेस्ट पार्टी, सर्वात मोठा पक्ष म्हणून.